और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
वोट चोरो, वोट चोरो, वोट चोरो, वोट चोरो, वोट चोरो, वोट चोरो, वोट चोरो. राहुल गांधी संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. खड़गे जी संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. प्रियंका जी संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. वोट चोर गद्दी छोड़, वोट चोर गद्दी छोड़, वोट चोर गद्दी छोड़.
लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत सत्ताधारी भाजपाकडून मोठ्या प्रमाणात मतांची चोरी झाल्याचा आरोप करत त्याच्या विरोधात उल्हासनगर जिल्हा काँग्रेसतर्फे आज मशाल मोर्चा काढण्यात आला. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी पत्रकार परिषद घेत मतदार यादीमध्ये घोळ असल्याचा गंभीर आरोप केलाय. तसेच भारतीय जनता पक्षाने निवडणूक आयोगावर दबाव टाकून त्यांच्या मदतीने मतदार यादीमध्ये फेरफार करून मतांची चोरी करत ही सत्ता मिळवल्याचा आरोपही राहुल गांधी यांनी पत्रकार परिषदेत केलाय. या विरोधात संपूर्ण देशभरात स्थानिक पातळीवर आंदोलन छेडण्याचे निर्देश राहुल गांधी यांनी दिले असून उल्हासनगर काँग्रेस जिल्हाध्यक्ष रोहित साळवे यांच्या नेतृत्वाखाली गुरुवारी उल्हासनगरमध्ये मशाल मोर्चा काढण्यात आला. उल्हासनगर कॅम्प 2 मधील कार्यालयापासून नेहरू चौकात हा मार्च काढण्यात आला. यावेळी हातामध्ये मशाल घेऊन आणि सत्ताधारी पक्षाविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यामध्ये माजी नगरसेविका अंजली साळवे, ब्लॉक अध्यक्ष नानी कहूजा, सुनील बेहरानी, माजी नगरसेविका अंजली साळवे, प्रवक्ता आशीराम टाक, राजेश मल्होत्रा सोबत मोठ्या प्रमाणात काँग्रेस पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. राहुल गांधी यांनी पत्रकार परिषदेत जे दाखले दिले त्याचा अर्थ नरेंद्र मोदी हे वोट चोरी करून देशाचे पंतप्रधान झाले असून या वोट चोरीमुळे देशाची वाट लागली असल्याचा आरोप यावेळी जिल्हाध्यक्ष रोहित साळवे यांनी केलाय.
आपल्याला माहीत असेल की मागच्या आठवड्यामध्ये आमच्या नेते व लोकसभेचे विरोधी पक्षनेता खासदार सन्माननीय राहुल गांधीजींनी एक तासाभराचं पूर्ण प्रेझेंटेशन दिलं. तथ्यासोबत जे डेटा इलेक्शन कमिशननी सादर केलेला आहे. त्या डेटाच्या तथ्याच्या आधारावर एक मोठी रिसर्च टीम लावून 6 महिन्याचा त्याचा रिसर्च केला आणि त्या रिसर्चच्या आधारावर 1 लाख वोट एका मतदारसंघाचे एक एक्झाम्पल म्हणून त्यांच्यासमोर त्यांनी सादर केले की कशा प्रकारे यामध्ये डबल वोटिंग असेल, ॲड्रेसचा प्रॉब्लेम असेल, असे विविध 5 प्रकारचे प्रॉब्लेम दाखवून त्यांनी स्पष्ट इलेक्शन कमिशनला सांगितलं की या प्रकारे धांदली झालेली आहे. त्यामुळे या सगळ्या इतर मतदारसंघामध्ये पण असं झालं आहे का, कारण की एका मतदारसंघाचा अनालिसिस करायला 6 महिने लागले, तर आम्हाला इलेक्ट्रॉनिक डेटा देण्यात यावा. पण इलेक्ट्रॉनिक डेटा इलेक्शन कमिशन, कारण की आमचा स्पष्ट आरोप आहे, इलेक्शन कमिशन ही भारतीय जनता पक्षाची म्हणजे पेरोलवर काम करत आहे, त्यांच्या पेरोलवर काम करत असल्यामुळे आणि ते स्वतःच त्याच्यात चोर असल्यामुळे ते त्याचा कोणती कारवाई करणार नाही. तरी इलेक्शन कमिशन ही एक संविधानिक संस्था आहे, त्यांचं काम आहे आणि ते तसं नसते करत असल्यामुळे काँग्रेस पक्षाच्या वतीनं राज्यव्यापी आंदोलन पूर्ण देशात चालू आहे, महाराष्ट्रात हर्षवर्धन सपकाळ साहेबांच्या नेतृत्वात चालू आहे. त्याचंच समर्थन करण्यासाठी ही मशालाचा आम्ही हेच आहे की ही आंदोलनाची सुरुवात आहे, म्हणून पहिलं आंदोलन हे मशालच्या माध्यमातून आज उल्हासनगर शहर जिल्हा काँग्रेस पद्धतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी या ऐतिहासिक नेहरू चौकात त्यांचा निषेध करत वोट चोर गद्दी चोड हा आंदोलनाची भूमिका घेत असं आंदोलन केलेलं आहे.
उल्हासनगर तसेच कल्याण पूर्व आणि अंबरनाथ विधानसभा क्षेत्रातही अशा प्रकारची चोरी झाली आहे का, त्याचं तुम्ही स्क्रुटनी करणार का?
नक्कीच हे बघा, या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने उल्हासनगरचे 141 असेल, 140 अंबरनाथ असेल, त्यामध्ये ज्या पद्धतीने एवढ्या मोठ्या डिफरन्सनी आमचे उमेदवार जे महाविकास आघाडीचे जे हारले आहेत, तेव्हाच आम्हाला सगळ्यांना माहीत होतं की काही ना काहीतरी गडबडी आहे. पण एवढं सोपं नसते, एवढा मोठा डेटा 3-3 लाख मतदारांचा डेटाला अनालिसिस करून पुढे आणणं. आता जे उमेदवार आहेत, जे आमची टीम आहे, ते आम्ही इथले पण <coughs> पुरावे सकट देत आहे. आता भरपूर जागी हे आहेच की जे लोक वारले त्यांची नावं आहेत. इलेक्शन मतदार यादी ही पूर्ण घोळ असल्यामुळे लोकतंत्राचा जो सर्वात मोठा जी ताकद आहे जनतेच्या हातात, ती एकमेव ताकद संविधानाने जी दिली ती मतदानाची आहे. आता ते मतदानात जर खोटं होत असेल तर ही सरकारच मग बेकायदेशीर आहे, मग ही सरकारच आम्ही मान्य तयार नाही, इलेक्शन कमिशन कारवाई करत नाही, म्हणून रस्त्यावर आंदोलन केल्याशिवाय आता आमच्याकडे पर्याय नाही. कोर्टामध्ये आमची वेगळी लढाई चालू आहे, <clears throat> पण ज्या पद्धतीची इकोसिस्टम भारतीय जनता पक्षाने केलेली आहे त्यामुळे रस्त्यावर उतरल्याशिवाय आता नागरिकांकडे पर्याय नाही. आणि मी अजून एक गोष्ट सांगतो की ही लढाई काँग्रेस विरुद्ध भाजप नसून हे प्रत्येक नागरिकाची लढाई असली पाहिजे. उद्या महानगरपालिकेच्या निवडणुका येतील, काँग्रेसचे उमेदवार असतील तर वेगळी गोष्ट आहे, पण एखाद्या सर्वसामान्य उमेदवाराला पण जर उभं राहायचं असेल तर अशा वोटिंग लिस्टमध्ये गडबडी असली आणि चारच्या पॅनलमध्ये कसा एक सर्वसाधारण माणूस जिंकेल? त्यामुळे काँग्रेस आणि बीजेपीचा विषय नसून जो तथ्य राहुल गांधीजीने पुढे आले त्याचं उत्तर इलेक्शन कमिशनने द्यायला पाहिजे. तर ते न देता हुआ हे फुकटचे आरोप आणि त्यांचे प्रवक्ते म्हणून भारतीय जनता पक्षाचे रोज प्रेस कॉन्फरन्स घेत आहे. प्रश्न आम्ही इलेक्शन कमिशनला विचारतो, उत्तर भारतीय जनता पक्षाचे लोक देत आहे. याच्यामध्येच या दोघांचं किती संगनमत आहे हे दिसून येते.
तसेच येणाऱ्या महापालिका निवडणुकीत अशा प्रकारची वोट चोरी आम्ही होऊ देणार नाही आणि याहीपेक्षा जोरदार आंदोलन आम्ही करणार असल्याचा इशाराही त्यांनी यावेळी दिलाय. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.